वाल्मिक कराड याची प्रकृती ढासळली आहे. होय, तुम्ही अगदी योग्य ऐकलंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड हा काल अखेर 22 दिवसांनंतर पोलिसांना सरेंडर झाला. पोलिसांनी 22 दिवस शोध शोध शोधलं, मात्र पोलिसांना काय वाल्मिक काही सापडतच नव्हता. हे हास्यास्पद वाटत असलं तरी हेच सत्य आहे. अखेर वाल्मिकने स्वतःच एका चित्रपटाप्रमाणे एक व्हिडिओ काढत पोलिसांना इन्फॉर्म करत तो सरेंडर झाला आणि पोलीस यंत्रणेला तोंडावर पाडलं. हे सगळं ठरवून केलं जात असल्याची चर्चा रंगली. पण खरा ट्विस्ट आला जेव्हा वाल्मिक कराड याला केज न्यायालयात हजर करण्यात आलं. युक्तिवाद सुरूही झाला. सीआयडीनं वाल्मिकच्या 15 दिवसांच्या कोठडीची मागणी केली. सरकारी वकिलांनी देखील ही मागणी लावून धरली, पण वाल्मिक कराड यांच्या वकिलानं वादावादी सुरू केली. कोणताही पुरावा नसताना आमच्या वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल झालाय, त्यामुळे कस्टडीची आवश्यकता नाही, हवं तर त्याला न्यायालयीन कोठडी द्या, अशी कोर्टाला विनंती केली. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद झाल्यानंतर वाल्मिक कराडला केज पोलीस स्टेशनमधून त्याला थेट कोर्टात हजर करण्यात आलं. आपल्याला जामीन मिळेल अशी वाल्मिक कराडला अपेक्षा होती, मात्र जज यांनी वाल्मिक कराडला 15 दिवसांची कोठडी सुनावली. वाल्मिक कराड याची रवानगी थेट जेलात झाली. निकाल ऐकताच तिथे जमलेल्या वाल्मिकच्या हजारो कार्यकर्त्यांनी पळ काढला. जेलच्या पहिल्याच रात्री वाल्मिक याची तब्येत बिघडली, शुगर वाढली, श्वास घ्यायला त्रास होतोय असं तो ओरडत होता. सकाळी त्याला उपचार देण्यात आले. चिडलेल्या वाल्मिक कराडनं नाश्ताही नाकारला. त्याला जामीन हवी आहे. मात्र सीआयडी आता लवकरच चौकशी करण्यास सुरुवात करणार आहे. खंडणीचा गुन्हा आणि संतोष देशमुख याची हत्या यात सीआयडीला काही कनेक्शन आहे असं वाटत असल्यामुळे वाल्मिकची आता कसून चौकशी होणार आहे. त्यामुळे वाल्मिक कराड यांच्या अडचणी वाढतच चालल्यात. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड दोषी आढळतो का? वाल्मिक सोबत आणखी कोणते बडे नेते अडकणार तर नाही ना? या प्रश्नांची उत्तरं आता सीआयडी चौकशीनंतरच मिळणार आहेत. धन्यवाद.